मारुती घोरपडे चेंगू.
అందరు ఏ మిక్స్ మంది ఉండాలి, వడ్డాలని అంతమంది మిక్స్ ఉండాలి. మన మంది చాలా ఉండాలి. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदूंचे हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून शाहू फुले आंबेडकर, धर्मवीर आनंद दिघे साहेब, या इथं माझ्यासोबत असलेले नोशील नाक्याचे रमा पाटील, ही सर्व माझे सहकारी, या इथं उपस्थित असलेला सर्व समाज बांधव, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर विजय चौगुले आल्यानंतर प्रत्येकाला वाटतं विजय चौगुले बोललं तर शिवसेना, आणि विजय चौगुले शिवसेना बोलल्यावर विजय चौगुलेला जर चिन्ह वाटतं मग धनुष्यबाण. मग आता साहेब कुकर घेऊन कशाला उभा आहे? परिस्थिती इथं वेगळी आहे. तुम्हाला माहीत आहे की या ठिकाणी जे समोरचे कोण उभे आहेत ते बाप इथं उभा आहे वेगळ्या पक्षात बीजेपीमध्ये, मुलगा तिथं उभा आहे तुतारीमध्ये. या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर या इकडची जनता सर्व संभ्रमामध्ये पडलेली आहे. मी नोशील नाका बघतो, या ठिकाणी सर्व समाजाचे लोक इथं पाहिलेत. वडार समाज असेल, बंजारा समाज असेल, दलित समाज असेल, उत्तर भारतीय समाज असेल, मराठा समाज असेल, मातंग समाज असेल, पण या ठिकाणी आपल्याला त्यांनी काय दिलं फक्त एवढं सांगावं, हात वरती करून. या इथे एवढ्या महिला मायबाप माझ्या माय भगिनी माझे जमल्या आहेत, एक आणि बोट करून सांगावं या आमदाराने आम्हाला हे हे दिलं आहे. कोणाला काय दिलंय आमदारांनी?
दिलंय का काय आमदारांनी? मग त्याला आपण वोट करणार आहे का? मला एवढं सांगा, ही झोपडपट्टी नव्या मुंबईमधली सर्वात पहिली झोपडपट्टी कुठली असेल तरी नोशील नाक्यावरची झोपडपट्टी. आज या झोपडपट्टीची तरा काय आहे? या झोपडपट्टीमध्ये काय फक्त वॉटर मीटर गटार रस्ता बनवलाय, गटारा पण पाणी रस्त्यावर येताना येताना लोकांना येणं जाणं कसं होतं ते मला समजत नाही. इथं कुठं आरोग्य हे आहे, कुठे शाळा आहे मुलांसाठी, कुठे जायला लागते शाळेसाठी मुलांना? एक तर तळोली गावात, एक तर गोठोली गावात. म्हणजे आपल्याला दिलं तरी काय यांनी? पाच वर्षात येतात, मतं मागतात, आपल्या लोकांना, आपल्या गोरगरिबांना लाचार बनवून ठेवलेलं आहे, लाचार बनवून ठेवलंय. इथं काही दलाल लोक राहतात, ज्या दलाल लोकांना तुम्ही आम्ही निवडून देतो, हजार रुपये घेतो, दोन हजार रुपये घेतो त्यांच्याकडे आणि त्याला मत टाकून निवडून देतो. दोन हजार रुपये घेतल्यावर पाच वर्षात तुमच्याकडे काय मिळतं तुम्हाला, त्याचा विचार करा तुम्ही. या विजय चौगुलेने आज तुम्हाला काय दिलंय मी सांगायची गरज नाही. मी इथला का नगरसेवक नाही आहे, मी इथला का कोणी नेता नाही आहे, पण तुम्हाला मानणारा, तुमच्यावरती प्रेम करणारा एक विजय चौगुले आहे, सर्व समाजावरती प्रेम करणारा विजय चौगुले आहे. मला माहिती आहे आज या ठिकाणी मला वाटतं लाडक्या बहिणीचे तीनशे साडेतीनशे फॉर्म आम्ही भीमाकडनं भरून घेतले. भरले ना का भरले की नाही? इकडं कांबळेने पावणे पावणे दोनशे फॉर्म यांनी भरले, काही ताईने यांनी मिळून भरले असतील. या लोकांनी तुमच्यासाठी काय केलं आणि काय करतायत काय? बघा, ही लढाई वेगळी आहे. एवढ्या वर्ष त्यांचे चेहरे बघत आलो, त्यांनाच बघत आलो, त्यांच्याच गुलामगिरीमध्ये वागण्यासारखं ही झोपडपट्टी गुलामगिरीमध्ये वागण्यासारखी वागले वागवले गेलेलं आहे. सर्व दडपणाखाली ठेवण्यात गेलेली आहे. फक्त बस पैशाच्या जीवावरती आपण विकले जातो आणि हे त्यांचे मिजाज गाजवत बसतात. मला या झोपडपट्टीवाल्यांना न्याय द्यायचा आहे. या झोपडपट्टीला एस आर ए सर्वे व्हावा आणि या ठिकाणी क्लस्टर नाही ते एस आर ए लागू व्हावा म्हणून विजय चौगुले तीन दिवस उपोषणाला बसला होता ना? बसला होता की नाही बसला होता? माझ्यासाठी बसलो होतो मी? मी माझ्यासाठी बसलो होतो का? मी तुम्हाला सांगा, सर्वांना हक्काची घरं भेटायला पाहिजे, ते पण नावावर भेटायला पाहिजे, म्हणून मी उपोषणाला बसलो होतो.
याला कोणी विरोध केला होता तुम्हाला माहित आहे? याला विरोध केला होता गणेश नाईकांनी विरोध केलेला होता, काय झोपडपट्टीचा सर्वे करायचा नाही. चालू झालेला सर्वे थांबवला होता. आज हा नेता एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, आज झोपडपट्टीवरती बोलायची त्याच्यामध्ये हिंमत आहे का? त्यांनी दाखवून द्यावं, बोलून दाखवावं की मी झोपडपट्टीसाठी विरोध केला नाही. झोपडपट्टीमध्ये बंगले बिल्डिंग पाहिजे असेल तर त्यांना पनवेलला पाठवा आणि पनवेलला द्या म्हणून ही भाषा होती त्याची, ही भाषा त्यांची होती. बोलत होते इथं पाणी नाही भेटणार, हे मोठं वाढायला लागलं, हे सिटी मोठी व्हायला लागली, शहर मोठं व्हायला लागलं तर पाण्यावरती परिणाम होईल, याच्यावरती परिणाम होईल, त्याच्यावरती परिणाम होईल, ही भाषा त्याची होती. आज रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली आज हेच दलाली करतात, ह्यांचेच कॉन्ट्रॅक्टर तिथे ठेवतात आणि दलालांच्या मागे तिथे पाच पाच एफ एस आयचे बिल्डिंग उभे करतात, पैसे घेऊन तिथे पाच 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 एफ एस आय म्हणजे चाळीस चाळीस मधली बिल्डिंग हे लोक उभे करतायत. कॉन्ट्रॅक्टर कोण ह्यांचे, बिल्डर कोण ह्यांची, सप्लाय कोणाची ह्यांची. आणि आज झोपडपट्टीला हे विरोध करतात, झोपडपट्टीची बिल्डिंग झोपडपट्टी सुधारायला पाहिजे म्हणून विरोध करतात. मला आश्चर्य वाटतं, इथं चार पिढ्या गेल्या इथल्या समाजाची, वडार समाज, मी पण वडार समाजापैकी एक आहे, चार पिढ्या गेल्या इथं वडार समाजाची, पण आज पण यांची दरिद्रामध्ये जीणं जगणं आहे. मला माहिती आहे, मी नाका कामगार काही लोकांचे बनवून दिले होते, आपल्या किती लोकांचे, दीडशे लोकांचे मी नाका कामगार म्हणून फॉर्म भरलेले होते. करोना काळात त्यांना पाच पाच हजार रुपये भेटले, करोना काळात त्यांना जेवण फ्री मध्ये भेटलं, आता पंधरा एक लोकांना भांडी सुद्धा भेटले. हे करतो विजय चौगुले कोणासाठी करतो? गोरगरिबांसाठी करतो की मला गोरगरिबाची मला माहिती आहे, मी पण गरिबीतून वर आलेला मनुष्य आहे, मला तुम्हाला न्याय द्यायचा आहे. या झोपडपट्टीमध्ये कोणाला राहून द्यायचं नाही. याच नोशील नाक्यावरती उद्या जर वेगळ्या डेव्हलपमेंट झाल्या, एस आर ए नाही तर क्लस्टर लागू झाला, तुम्हाला हक्काचं two room kitchen, two one room kitchen जर तुम्हाला हक्काचं भेटलं, जसे जशी घर वन प्लस वन घरं असतील तर वरच्याला पण घर भेटायला पाहिजे, खालच्याला पण घर भेटायला पाहिजे. ही भाषा विजय चौगुलेची आहे. इथंच आरोग्य केंद्र असायला पाहिजे, डॉक्टर लोक कुठं जायची गरज नाही. तुम्हाला आरोग्य केंद्रासाठी कुठं जायला लागते? सेक्टर तीनला ऐरोलीला जायला लागते. कुठं जायला लागते? सेक्टर तीनला जायला लागते. तिथं पण इमर्जन्सी केस घेत नाहीत, हॉस्पिटल बरोबर नाही आहेत. वाशीला पाठवलं का, वाशीला पाठवलं तर वाशीवाले बोलतात जे जेला घेऊन जा, सायनला घेऊन जा. अर्धा हॉस्पिटल फोर्टीचा अर्धा हॉस्पिटल म्युन्सिपाल्टीचा विकून खाल्ला यांनी. यांना बोलण्याला कोण बाप नाही भेटलाय, पण हा विजय चौगुले बाप इथं भेटला, यांना बोलतोय आणि बोलायला उभा राहिला, कोणीतरी विरोध करायला पाहिजे.
मला वाटलं मला ही झोपडपट्टी सुधारायची आहे, मला तुम्हाला सुधरवायचं आहे. आज इकडे ही माझी ताई बसले, तिच्या ही ताई बसले, तिच्या मांडीवर तिची मुलगी अजून झोपडपट्टीत किती दिवस काढणार ती? उद्या घर मिळालं, हक्काचं घर मिळालं, स्वतःचं घर मिळालं तर चांगलं राहणीमान चांगलं होईल, राहणीमान सुधारेल, लोक पुढे कुठेतरी मुलं सुद्धा त्याच्या माइंडमध्ये चेंजिंग येऊन मुलं पुढे डेव्हलप होत जातील. पण या नेत्याचा झोपडपट्टीवाल्यांना झोपडपट्टीतच ठेवायचा विचार आहे, गाव गावठाणामधल्या लोकांना गावठाणामध्येच चढवायचा विचार आहे. यांनी कधी कोणाचा चांगला विचार केलाय असं मला अजूनपर्यंत दिसून आलेलं नाहीये. मी आज तुम्हाला विनंती करतो, बघा येतील हे दलाल लोक येतील, काही इकडच्या बाजूच्या वार्डमधले दलाल येतील, आपल्याच जातवाले दलाल लोक येतील, तुम्हाला बोलतील हजार रुपये ठेव आणि कमळावर चिन्ह बटन दाब. दाबणार आहे का कमळाचं फूल? बघा इथं तुम्ही मुलांना मांडीवर घेऊन बसलेत, मुलं इथं समोर आहेत, दाबणार का कमळाचं फूल तुम्ही? आता जर तुम्ही कमळाचं फुलच्या समोरचं बटन दाबलात तर जिंदगी बर्बाद तुमची होईल. त्यांना मत दिलात, गणेश नायकाला मत दिलात, ही तुमची पिढीची बर्बादी होईल. मी तुम्हाला हे सांगायला आलोय, आज मी त्यांच्या विरोधात उभा आहे, मी घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, माझ्यामध्ये ताकद आहे संघर्ष करायची, माझ्यामध्ये ताकद आहे, म्हणून मी आज इथं उभा राहिले, म्हणून मी बोलतोय, म्हणून तुम्हाला मी सांगतोय. बघा आज आपलं काय हित ते बघा, आपल्या मुलाबाळांचं भविष्य बघा, या मुलाबाळांचं भविष्य बघा. हजार रुपये घेताना पण त्यांच्या हातातून घेताना विचार करा, तुमच्या बाया मुलाबाळांचं भविष्य तुम्ही त्यांच्या हातामध्ये विकाल. तुम्हाला भविष्य चांगलं पाहिजे असेल मुलांचं सर्वांचं, एक वेळ विजय चौगुलेला आमदार बनवा, एक वेळ बनवा, मग बघतो विजय चौगुले कसं काय या झोपडपट्ट्या सुधरत नाहीत. मग बघेल विजय चौगुले या घरामध्ये गोरगरिबांना न्याय कसा भेटत नाही, या महिलांना कशा पद्धतीने त्यांचा उंचीमान वाढणार नाही, यांना कसं शिक्षण भेटणार नाही, यांना कसं आरोग्यापासून त्रास होणार नाही, हे बेरोजगार मुलं आहेत त्या बेरोजगार मुलांना कसं रोजगार मिळून मिळवून देणार नाही, उपलब्ध होणार नाही, ह्या सर्व गोष्टी विजय चौगुले पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. बघा या इथं कोण विचार नाही करत, उभा राहायची कोण हिंमत नाही करत, यांच्या समोर बोलायची कोण हिंमत नाही करत, पण हा विजय चौगुले ताकदीने उभा आहे, हिमतीने उभा आहे आणि लढा देण्यासाठी उभा आहे. निवडून येणारच आहे hundred percent Vijay Chougule, hundred percent Vijay Chougule निवडून येणारच आहे. पण तुम म्हणून तुम्हाला मी विनंती करायला आलोय. बघा, वेळ वैऱ्याची आहे. मी तुमचा आहे, मी तुमच्यामध्ये येऊन बसू शकतो, तुमच्या घरात येऊन ताटात मी बसून जेवू शकतो, तुमच्या हातचं मी खाऊ शकतो. या इथे कोण तुम्ही साधा प्रसाद दिला तरी प्रसाद कोण खाणार नाही. जेवायचे तर सोडा, तुमचं दिलेलं पाणी सुद्धा कोणी पिण्याची यांच्यामध्ये ताकद नाही आहे. म्हणून तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे, मैं सब लोगों को यही कहता हूं, देखो अपने बारे में, अपने बच्चों के बारे में सोचो. ऐसे ही हम इनके पीछे लगेंगे. हर साल तो देते हैं ना आप इनको वोट, अभी इस साल सिर्फ विजय चौगुले को देना, ये प्रेशर कुकर को वोट देना. प्रेशर कुकर अपने लिए बहुत है. आज प्रेशर कुकर में खाना बनता है. आप एक सब आजू बाजू वाले लोगों को बोलो, कोई भी आएगा, कोई भी बोलेगा ये हम अपना ये दादा ने ये किया, दादा ने वो किया, सिर्फ इतना ही बोलो, दादा ने हमारे लिए क्या किया, पूछो. इसलिए मैं यहाँ पे आया हूँ, तुम्हारे सबको मिलने के लिए मैं यहाँ आया हूँ. मैं आपसे सबसे विनंती करता हूँ, सर्वांना विनंती करतो, मना मंदिक पण इन शब्दान अंदर ओगाटे आ दिवस वीस तारीख ध्यानाला फटंडा और कुकर ये काय आपली निशाणी? Pressure cooker. Pressure कुकरला केसरकर वीस तारखेला प्रेशर कुकरच्या समोरचा अकरावा नंबरचं प्रेशर कुकर आहे, त्याच्या समोरचं बटन दाबा आणि यांची सिटी वाजवून टाका. यांना दाखवा, यांना आता दाखवा, या प्रेशर कुकर मधला अन्न शिजवून शिट्टी वाजवून दाखवा त्यांना की आता आम्ही ज्यांना कोणाला देणार आहे तर कुकरला देणार आहे. परत तुम्हाला मी विनंती करतो, आई बहिणींना विनंती करतो, बघा हे काही दलाल लोक आहेत, जाती जातीमध्ये दलाल लोक आहेत. हे दलाल लोक तुमच्या घरापर्यंत येतील, नाहीतर तुमच्या मुलांना खायला पियाला देऊन हे लोक मागे लावून बाबा ते मुलं येतील, आई याला मदत कर, त्याला मदत कर, तुमचे ऍडव्हान्स मुलं घेऊन जातील पिण्याच्या नादात. यांचा हा पाच फंडा असतो. या पाच सहा दिवसामध्ये हेच फंडा वापरतील आणि तुम्हाला सर्वांना जबरदस्ती मुलं मतदान करायला लावतील. कोणाचं काय ऐकू नका. एक लाडक्या भावासाठी आणि एक तुमच्या हक्काच्या मुलासाठी प्रेशर कुकरला विजयी करा. त्या विजय चौगुलेला विजयी करा, या विजय चौगुलेला विजयी करा. या येणाऱ्या पाच वर्षामध्ये या इथला कायापालट केल्याशिवाय विजय चौगुले राहणार नाही, तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि न्याय दिल्याचा देताना सर्व जाती धर्मांना इथं न्याय भेटेल. सर्व जाती धर्माचे इथं समाज मंदिरं राहतील, सर्व जाती धर्माचे इथं मंदिरं राहतील. या सर्व गोष्टीसाठी तुम्ही विजय चौगुलेला करणार आहात की नाही मतदान कराल? पक्का हात वरती करून सांगा.
नक्की आहे? पक्का समजायचा विजय आपला पक्का. माझ्या नावातच विजय आहे. विजय आपला पक्का होणार आहे ना? परत एकदा तुमच्या सर्वांचं इथं जमलात त्याच्याबद्दल.